एकनाथ शिंदेंनी ऐनवेळी हुकुमी एक्का टाकत बाजी पलटवली. शिंदेंच्या या योजनेमुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी आणखी वाढली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारल्या गेलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला सगळीकडे भरभरून प्रतिसाद मिळत आहे. महिलांमध्ये तर अतिशय आनंदाचा आणि सुखसमाधानाचं वातावरण पाहायला मिळते. आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या नावाचा जयघोष करून महिला पेढे देखील वाटत आहेत. काहींनी सणासुदीच्या काळात फटाके सुद्धा उडवले. चला तर पाहूया ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे तरी काय. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केलाय. शिवाय घरी अडीअडचणीला ही रक्कम त्यांच्या उपयोगी पडली. एवढेच काय, सप्टेंबर अखेरपर्यंत अर्ज नोंद करणाऱ्यांना आत्तापर्यंतचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तुम्हाला माहीत आहेच की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. त्यामुळेच ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आणि पाठिंबा मुख्यमंत्री शिंदे यांना मिळणार असून त्याचा त्यांना नक्कीच फायदा होणार. मुख्यमंत्र्यांनी सादर केलेली प्रत्यक्ष योजना ज्या दिवशी साकारली गेली त्या दिवशी विरोधकांनी देखील योजनेवरून खूप टीका केली. अगदी उदाहरणच द्यायचे तर पहिल्यांदा विरोधक योजनेच्या विरोधात न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांना फटकारल्यानंतर योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत असा खोटा प्रचार त्यांनी सुरू केला. पण आता विरोधक पण म्हणतात ही योजना आम्ही पण चालू ठेवू. समाजामध्ये केवढा हा बदल बघा. योजनेचे तर आता विरोधकच स्वागत करू लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीचा आणि महिलांविषयी त्यांना असलेल्या आपुलकीचा हा निश्चितच विषय आहे. मुख्यमंत्र्यांवर राज्यातील महिला वर्ग स्तुतीसुमने उधळत आहेत. राज्यातील राजकारणाच्या पार्श्वभूमीवर ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकुमी एक्का, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवणार आहे हे आता निश्चित झाले. महिला त्यांना भरभरून आशीर्वाद देत असून पाठीशी खंबीर उभ्या आहेत. ही गोष्ट लक्षात घेता आता एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट असा बहारदार कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थी यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार करत आहेत. या योजनेमुळे थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे सगळ्यांनाच कळून चुकलं आहे. गोरगरिबांपर्यंत मुख्यमंत्री शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. आपल्या घरातील एक व्यक्ती म्हणून सर्वजण अभिमानानं त्यांच्याकडे पाहत आहे. त्यांच्यासारखा कर्तव्यदक्ष, कर्तृत्ववान मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्राला मिळावा त्यांनीच पुन्हा महाराष्ट्राचे नेतृत्व करावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून आता पुढे येऊ लागली आहे. महाराष्ट्रातील सर्व बहिणी आपल्या लाडक्या भावाचे औक्षण करून त्याला भरभरून पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावणार आहेत हे मात्र नक्की. या योजनेमुळे राज्यातील महिला काही अंशी आर्थिक चिंतामुक्त झाल्या आहेत हे वेगळं सांगायला नको. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.